आता एक दंतकथा जर समजा आपण घेतली म्हणजे ती दंतकथा आहे असं मला माहिती पण आपण जर सांगितलं तर बरं होईल आणि ती म्हणजे या वाघ्या कुत्र्याची की तिथे जो लेख लिहिलेला आहे त्याच्यावरती की महाराज गेल्यानंतर वाघ्या कुत्र्याने महाराजांबरोबर चितेत उडी मारली महाराजांचा कुत्रा हो कुत्रा होता नव्हता आणि होता तर ही समाधी इथे काय याची एक कथा आपण मला मागे सांगितली होती आपण ती महाराष्ट्राला सांगावी अशी शिवाजी महाराजांचा कुत्रा किंवा आणखीन निर्णय तऱ्हेचे प्राणी हे होते असे कागदपत्रातून काही उल्लेख घोडे होते ते असणारं स्वाभाविक आहे परंतु कुत्रं असलं पाहिजे असं म्हणायला एक बारीकसा आधार मिळाला आहे शिवाजी महाराजांचं एक शिल्प कर्नाटकामध्ये धारवाडपासून एक दहा किलोमीटर होती यादवार नावाचं एक गाव आहे आधी तिथे एका मंदिरामध्ये एक शिल्प महाराजांचं लावलेलं आहे त्यावेळेस आहे आणि त्याच्यामध्ये महाराज असे आसनावरती बसलेले आहेत आणि बाकीचं सगळं काय आहे तिथे पण तो आत्ता मुद्दा असा आहे की तिथे खाली एक कुत्रं दाखवलं आहे एक कुत्रं बसलं आहे त्या आसनाच्या खालच्या बाजूला त्या कुत्रा असेल आणि कदाचित शिवाजी महाराजांच्या नंतर तो महाराजांचा वियोग आपला मालक गेला आपला मालक गेला आपला ह्या दुःखामध्ये ते कुत्रं नेलंही असेल लोकांनी मग त्याचं आणखीन काहीतरी करून त्याला असं थोडंसं नाटकी म्हणा किंवा नाट्यमय म्हणा असं रूप दिलं पण या समाधीची कथा काही वेगळीच आहे या ठिकाणी एक पहिला एक बारीसचा चौथा असा होता तो बारीशसा दिसतोय थोडा बरं काही नव्हतं का हे जे बांधकाम आहे सगळं एकोणीसशे सव्वीसच्या तीसच्या अशा काळात ते केले गेलेले शिवाजी रायगड स्मारक मंडळ म्हणून जेवतो आणि त्यांनी ते केलेलं आहे पैसा नव्हता बरं शिवाजी महाराजांचा तो जो काळ होता तो था फारसा महाराष्ट्रामध्ये तसा गाजावाजाचा म्हणा किंवा तसा अतिलोकप्रियचा असा तो नव्हता त्या वेळेला काही परिस्थिती असते त्यामुळं निधी जमवणं ही मोठी अवघड गोष्ट झाली होती पुन्हा मंदीचा काळ ब्रिटिशांचं राज्य प्रयत्न चाललेला होता राजे लक्ष्मणराव भोसले नागपूरचे पुण्याचे गुंजाळ पाचसेफ केळकर नचिंग केळकर दासाहेबकरणीकर ही सगळी मंडळी प्रयत्न करत होती पैसे जमायचे काम करायचं आणि एकदम कुठून चार हजार पाच हजार कुठून आणायचे आणि म्हणून या सगळ्या कार्यकर्त्या मंडळींच्या शिवाजी रायगड स्मारक मंडळाच्या मंडळींच्या मनात एक कल्पना आली की आपण काही मंडळींना आवाहन करू त्यावेळेला जे इंदोरचे महाराज होते त्यांच्याकडे आपण त्यांना आवाहन करू केलं आणि त्यांनी ताबडतोब उत्तम प्रतिसाद दिला आणि असं सांगितलं की मी या कार्याला सुमारे पाच हजार रुपये पाच हजार रुपये फार मोठे त्या काळात पण पाच हजार रुपये मी देईन या संस्थेत टिळक पण होते टिळक होते पण टिळक एक ऑगस्ट एकोणीसशे एक वीस याविषयी मुलांना पावले हे जे मी बोलतोय ते पुढच्या काळात होते एकोणतीस तीस एकोणीसशे तीस या काळात होत तेव्हा ही सगळी मंडळी ही इंदोरला येईल महाराजांनी आपल्या सेक्रिटीच्या जा मार्फत त्यांना निरोप पाठवला इंदुरमध्येच किंवा माझ्या लक्षात आहे माझ्या मनातही आहे पण मी यावेळेला अतिशय सचिंत आहे मी दुःखी आहे का त्यात म्हणाले की महाराजांचा एक अत्यंत आवडता असा एक कोपरा होता आणि तो नुकताच मला पावला पाच हजार रुपये त्यांच्याकडे पाठवले आणि अशी आपली मानसिक मनातली इच्छा व्यक्त केली तेव्हा रायगडावरची आपण ह्याच्यातला काय खर्च करायचं ते करा पण माझ्या मनातला माझा मना कुत्रा आहे त्या कुत्रा या विषयाच्या संदर्भात जर काही जर होऊ शकत असेल संलग्न तर ते केलं तर मला बरं वाटेल काही वावगत होतं स्वाभाविक होतं ता। त्या तातीसाहेब केळकरांच्या मनामध्ये एक कल्पना आली की ही जी वाघ्या कुत्रीची जी एक दंतकथा आहे तिचा आपण उपयोग केला आणि जर समजा त्यातमध्ये त्याच्यातनंही पण एक छोटंसं त्या कुत्र्याचंही स्मारक केलं आणि महाराजांच्या मनात तो शिवाजी महाराजांच्या प्रेम आदर ह्या सगळ्याच सार्थक होईल या कल्पनेनं मग ते पैसे हे असे त्यावेळेला खर्च करण्यात आले हे काम पूर्ण करण्यात आलं आणि ते पण मूर्ती त्या कुत्र्याची शिल्प परदेशी आहे असं म्हणतात हो काय झालंय त्यावेळेला कुत्र तयार करून घेणं हे पुन्हा खर्चाचं काम होतं त्या आपले जे शिल्पकार करबारकर होते त्यांच्याकडे गेले करबरकारानंतर पुण्याचा पुढा त्यांनीच केला ना त्या कर्मरकरांच्याकडे ज्यावेळेला ही मंडळी गेली ते आम्हाला असायचं त्या त्यांनी दाखवलं हे पाहिजे तयार आहे याचं तुम्हाला जे आवडते ते घेऊन जा तो तयार केलेला पुतळा त्याच्या दिवशी कुत्र्याचा होता तो त्यांनी आणला आणि तो असा